शाळा, शाळा ह्या दोन शब्दामध्येच किती काय काय लपलंय. चांगल्या आठवणी, काही वाईट आठवणी. तर अशा ह्या शाळेबद्दल आज मी तुम्हाला एक भन्नाट आयडिया देणार आहे, फक्त 5 मिनिटात फ्रेश होण्यासाठी. So let's get started. नमस्कार, मी डॉक्टर निशिगंधा जाधव पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं welcome करते आपल्या समथिंग फ्रॉम माइंड या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर थंबनेल बघून तुम्हाला कळलं असेल की काहीतरी आहे ह्या व्हिडिओमध्ये. सो तुम्हाला माहीतच आहे की मी खूप जास्त बुक्स वाचते. तर एक बुक मी वाचलेलं, फक्त माझा एक वाईट काय बोलतात एक दुर्गुण असा आहे की मी इतके बुक्स वाचते पण मला बुक्सचे नावं किंवा त्यांचे लेखक लक्षात राहत नाहीत. म्हणजे मी बुक वाचलं तर महिना, 2 महिने, 6 महिने मला लक्षात राहील त्या बुकचे लेखक किंवा बुकचं नाव, पण मी 2 वर्षांनी वगैरे विसरून जाते. स्टोरी माझ्या लक्षात राहते पण मी बुक विसरून जाते, असं आहे ते. तर हे बुक पण मी बऱ्याच वर्षांपूर्वी वगैरे वाचलं होतं. तर त्या बुकमध्ये त्यांनी असं सांगितलं होतं, जेव्हा तुम्हाला खूप जास्त सॅड वाटेल, खूप दुःखी वाटेल, तेव्हा एक काम करायचं, शाळा भरण्याच्या वेळेला किंवा शाळा सुटण्याच्या वेळेला तिथे जाऊन उभं राहायचं. असं तुम्ही करा, तुमचा सगळा थकवा, सगळी जी मरगळ आहे तुमच्या मनावर ती निघून जाईल. तर मी ते वाचलं वगैरे, पण असतं ना की आपण इतकं सिरियसली वगैरे नाही घेत की करू कधीतरी असं असतं. मी काहीतरी इंटर्नशिप माझी चालू होती सांगलीला असताना, तर माझं जे घर होतं ते अगदी शाळेपासून एक 10 मिनटाच्या अंतरावर होतं. कॉलेज माझं सुटलेलं आणि समवॉट काही ना काहीतरी कॉलेजमध्ये होत असतंच, आपल्याला माहिती आहे. तर काहीतरी असंच झालेलं आणि माझा मूड एकदम खूप जास्त सॅड होता. आणि मी येत होते काहीतरी 5च्या दरम्यान, 4:30-5च्या दरम्यान रिटर्न रूमवर. आणि त्यावेळेला जी शाळा होती माझ्या घराच्या जवळची, ती शाळा सुटली होती. आणि मग ती सगळी दंगा करणारी छान मुलं, त्यांची ती चालणारी मस्ती, कोणी सॅड आहे, कोणी खुश आहे, कोणी शाळा सुटली त्या आनंदात एकदम उड्या मारतंय, कोण सायकल चालवतंय, धडपडतंय, कोणतरी कोणावर तरी लाईन मारतंय, कोणतरी उगाच कुणाला तरी फॉलो करतंय, किंवा ते स्कूलमध्ये जे छोटे छोटे लव्ह स्टोरीज असतात आणि ते आय कॉन्टॅक्ट अँड ऑल. म्हणजे तर तुम्ही म्हणाल तू एवढं सगळं ऑब्झर्व केलंस, तर आपण ह्या सगळ्यातून गेलो आहे, राईट? शाळा ते शाळेचं लाईफ ह्यातून आपण गेलो आहे, त्यामुळे त्या मुलांच्या मनात त्यावेळेला काय चाललंय हे आपल्याला अगदी परफेक्ट कळतं. आणि हे सगळं ते तिथे मी उभी वगैरे नव्हते राहिले, पण अगदी 2-3 मिनटं जाता जाता मी प्रॉपर प्रत्येकाला ऑब्झर्व केलं आणि मला इतकं छान वाटलं. म्हणजे मला माझे स्कूल डेज आठवले आणि टोटली मी फ्री, म्हणजे एकदम अशी फ्रेश झाले.
मग मी म्हटलं की यार खरं ते बुकमध्ये जे लिहिलं आहे ते अगदी खरं आहे, असं झालं. त्याच्यानंतर मग आत्ता बरेच वर्ष गेले, मी ती गोष्ट विसरूनसुद्धा गेले. पण लकीली एक 2-3 दिवसांपूर्वीच परत सेम हा सीन झाला. असंच काही ना काहीतरी डोक्यात चालू होतं गोष्टी आणि बरोबर शाळा सुटायच्या टायमिंगला मी इथल्याच जवळच्या एका शाळेच्या बाहेर होते काही कामानिमित्त आणि मला पुन्हा ती सगळी लोकं, ती सगळी शाळेची मुलं बघून, त्यांची धमाल मस्ती बघून पुन्हा मला खूप छान वाटलं, खूप फ्रेश वाटलं. त्यामुळं म्हटलं की चला, जर आपल्याला छान वाटतंय ना तर आपल्या यूट्यूब फॅमिलीसुद्धा छान वाटायलाच हवं, म्हणून हा व्हिडिओ शेअर करूया. तर तुम्हाला जर खूप सॅड वाटत असेल, दुःखी वाटत असेल, अगदी जास्त एकटं वाटत असेल तर बरेच उपाय असतात करायला. I know मी पण बऱ्याच काही काही गोष्टी तुम्हाला शेअर केल्यात की तुम्ही काय करू शकता किंवा काय नाही, पण हा एक उपाय करून बघा, कारण आपण जिथे राहतो तिथे आजूबाजूला स्कूल तर आपल्याला नक्की भेटणार आहे आणि शाळेबरोबर ना आपले एक ऋणानुबंध जे असतात ना ते जुळलेले आहेत. म्हणजे लिटरली जस्ट शाळा, एखादा शाळेचा व्हिडिओ किंवा आपण कितीही मोठं झालो ना तरी शाळेसमोरून जाताना अरे ही ना माझी शाळा होती, हे जे प्राऊड फिलिंग आहे ना ते शाळेबाबतीत वेगळंच आहे. त्याच्यानंतर आपण कॉलेजमध्ये गेलो, किती किती काय काय केलं, what ever it is, पण शाळा, स्कूल ती स्कूल होती. असो, तर हा उपाय तुम्ही नक्की ट्राय करा, हे माझं तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे. आणि जर तुम्हाला खरंच छान वाटलं तर आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. हा माझा काय बोलतात, माझा उपाय किंवा माझा आयडिया वगैरे नक्कीच नाही आहे. हे मी एका बुकमध्ये वाचलं होतं आणि त्यानुसार मला अनुभवाने ते आलं. म्हणजे मी खास गेली आहे स्कूलच्या बाहेर आणि मी तो एक्सपिरियन्स घेतला तसं बिलकुल नाही. ते नेमकी शाळा सुटायची वेळ आणि मी तिथं असण्याची वेळ, योगायोग म्हणतात ना, तसं झालं आणि मला खूप छान वाटलं. त्यामुळं जर तुम्हाला लगेच असं 5 मिनिटात स्वतःचा मूड फ्रेश करायचा असेल ना तर ही एक भन्नाट आयडिया आहे तुमच्यासाठी. पुन्हा एकदा भेटूयात असे छान छान नवीन नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत तुम्ही आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करा, जर व्हिडिओ आवडला तर कमेंट करा. You guys कम, तुम्ही व्हिडिओ बघताय पण तुम्ही लाईक करत नाही आहे, तर जमलं तर फक्त आपल्याला जस्ट लाईकचं बटन क्लिक करायचं आहे आणि आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा. Shri Swami Samarth. Tata, bye bye.